निसर्गाच्या सानिध्यात रिसॉर्ट निरालय. शुद्ध शाकाहारी जेवणाच्या आस्वादाबरोबरच काजवा महोत्सवाचे आनंद लुटण्यासाठी सहकुटुंब आमच्या रिसॉर्टला एक वेळ अवश्य भेट द्या. राधानगरी जंगल हद्दी शेजारी काळम्मावाडी धरणाच्या परिसरात मांजरखिंड ते काळम्मावाडी रोड शेजारी नव्याने उभारलेल्या निरालय रिसॉर्टला एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्हाला काजवा महोत्सवाचा आनंद लुटायचा आहे तर मग याच. आमच्याकडे येथे आल्यानंतर शुद्ध शाकाहारी जेवण, चहा, नाश्ता आणि निसर्गाचा मनमुराद आनंद लुटता येईल. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव शुद्ध शाकाहारी रिसॉर्ट शेजारी डोळ्यांचं पारणं फेडणारा निसर्ग, हिरवीगार वनराई, विविध प्रकारच्या वेली, वृक्ष आणि नीरव शांतता, सहकुटुंब राहण्याची उत्तम व्यवस्था आणि सुरक्षा. कशाला जाता कुलू मनालीला, एकदाच या निरालय रिसॉर्टला. सोबतच जंगल सफारीची खास व्यवस्था, सुरक्षित गाडी, अनुभवी गाईड आणि बरंच काही. गेट टुगेदर, लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस अशा कौटुंबिक सोहळ्यासाठी प्रशस्त हॉल. याचबरोबर जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी कराओके साऊंड आणि बरंच काही. तुम्हाला निसर्ग बघायचा आहे तर या आमच्याकडे वर्षा सहलीसाठी सहकुटुंब येऊन एक वेळ अवश्य भेट द्या. चैत्राच्या उन्हानं लाही लाही झाली, मग मृगाच्या थेंबानं मन चिंब होण्यासाठी अवश्य या. एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंगसाठी संपर्क मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावीस सत्याहत्तर शहात्तर आणि चौऱ्याण्णव एकवीस वीस तेरा चौदा.